मी आपल्या चॅनलच्या वतीने सर्व माझ्या मतदार 10 नंबर वार्डमधील सर्व मतदार बंधू भगिनींना मी नमस्कार करतो. मी गेली 40 वर्ष समाजसेवा करत आहे. मी शासकीय नोकरीमध्ये अधिकारी म्हणून 35 वर्ष सेवा करून रिटायर झालो. मी उच्च शिक्षित ॲडव्होकेट आहे. प्रशासनाचा 35 वर्षाचा अनुभव आहे. या अनुभव आणि माझा शैक्षणिक पात्रता याचं मी ताळमेळ घालून माझ्या प्रभागातील पर्यायाने सावंतवाडीतील नागरिकांना स्वच्छ प्रशासन, चांगली सेवा देण्याचा मी प्रयत्न करीन. आमच्या पक्षाचे सर्वेसर्वा आमचे अजितदादा पवारसाहेब, खासदार प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे, आमचे पालकमंत्री संपर्कमंत्री हसन मुश्रीफ, आमचे मार्गदर्शक आदरणीय गवत साहेब, आदरणीय आमचे उदय भोसले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत आहोत. संपूर्ण 10 आम्ही जेवढे उभे आहेत ते आम्ही आमच्या मतदारसंघात अहोरात्र आम्ही फिरत आहोत. रात्री नाही पण संपूर्ण दिवस आम्ही प्रचार दौरा करत आहोत. प्रत्येकाला डोअर टू डोअर आम्ही भेटून आमचं व्हिजन सांगत आहोत आणि तेव्हा आम्हाला लोक सांगतायत की यावेळी आता बदल व्हायला पाहिजे. जुन्यांना लोक अतिशय कंटाळलेत, त्यांचे बोलके हे असतात, म्हणजे प्रतिसाद असतो, प्रतिक्रिया असतात की या जुन्यांना आता आम्ही कंटाळलो, काहीच करत नाही, तुम्ही काहीतरी करून दाखवा. तर आम्ही आमच्या मतदारांचं नक्कीच त्यांच्या ज्या काही मनात आहे ते त्याप्रमाणे आम्ही काम जर आम्हाला निवडून दिलं तर आम्ही नक्कीच करून दाखवणार आहोत. आम्ही सर्व नवीन दमाचे आहोत, जुने नाही आहोत. आणि मतदारांच्या आणि
आव्हान करा, तुमचं घड्याळ चिन्ह सांगा.
हां, मतं मी माझा मतदार क्रमांक आहे, प्रभाग क्रमांक आहे 10 ब, 10 ब. प्रभाग क्रमांक 10 ब मध्ये राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर मी लढत आहे. मला प्रचंड मताने राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड मताने निवडून द्यावे अशा प्रकारे मी लोकांना, मतदारांना आवाहन करत आहे.